मग यांचं कसं करायचं साहेब, बोला पुढे कसं करायचं?
करून देणार मी त्यांची रजा पुढच्या महिन्यात टाकून देतो.
म्हणजे रजा करून देणार.
पुढच्या पुढच्या महिन्यात टाकून देतो मी, टाकून देतो.
आजच्यापर्यंत तुम्ही कशामुळे रोखलं होतं? काय प्रॉब्लेम होता का तुम्हाला?
साहेब, आम्हाला ते सांगतो बघा, आता ते तीन चार पाच तारीख आले नाही, त्यांनी रजेच्या दिलेली नाही.
नाही, ते तीन चार तारीख राहू द्या हो, पण आद्यापर्यंत या माणसाची परिस्थिती जर मेला असता तर तुमचं काय केलं असतं?
नाही, माझ्या साहेब, मी आम्ही तुम्हाला ते सांगतो ना, रजेच्या रजेचे आहे ना, रजे आधी आहे ना, तुम्ही स्पष्टपणे मी काय म्हणतो तुम्हाला.
डेपोचे यांच्यावर आरोप लावण्यात येतो आहे की रजासाठी किंवा अन्य कारणासाठी पैशाची मागणी होते, हे याच्यात किती सत्यता वाटते?
खरं आहे ते.
खरं आहे का पैसे मागणी होते?
वंचित बहुजन आघाडीच्या नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष. आमच्याकडे या एस टी महामंडळाची तक्रार आलेली होती आणि ते तक्रारी आम्ही विचारपूस करून इकडं एस टी डेपोमध्ये आलो. आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटायला गेलो. कुणीतरी भोई म्हणून आहे आणि कोणी पाटील आहे, ते यासनी काही से का बुवा आम्ही असं विचारायला जाऊ तर हा वारंवार असं करतो, हा तसं करतो. ते म्हणे एक सांगा ना मतलब आहे की भोईले बी नाही पाटीलले बी की जर तुम्ही समोरवालाले जर इतली तकलीफ आहे तो अर्जने अर्ज देत तो अर्ज त्यांना पास नाही करतात. आई जर तुम्ही कंडिशन जर होई तुम्ही अशी जातीवादनी. आणि दुसरी गोष्ट एक की खेडापाड्यांना गाड्या बंद करा ना, त्या ड्रायव्हर कंडक्टर सांगा ना तू इकडं जा, तू तिथं जा, हा फलाना जा, म्हणजे जान बजाई खेळांना गाड्या बंद करीत नाही, खेडावाला असले तकलीफ देवानं. आई काम पाटील आणि भोई म्हणीस नाही, या ज्या दोन साहेब आहेत यासने जे आज जातीवाद चालू आहे यासले म्हणजे एक विनंती आहे की तुम्ही समाजनी आठी ड्युटी करा. पहिलेच भोईवर अँटी करप्शन मा अटकेला आहे तो, त्यांनावर एक केस चालू आहे तो भोई साहेबवर, आणि तो कोण पाटील आहे आखो. यातले एकच सांगणं आहे म्हण की तुमले जर या शहादा डेपूना जर कारभार करा ना होई, आमनं एक तर शहादानं नाव एस टी महामंडळनं एक नंबरवर चाली राहणं आणि एक नंबरवर जर नाव चाललं ना त्याला जर झिरोवर यायला प्रयत्न करशात ते आमनासारखी जी पब्लिक आहे आणि ही वंचित बहुजन आघाडी आहे, आई वंचित बहुजन आघाडी कधी असं खपी दे नाही आणि कधी जास्त काम कर तर तुम्ही गेटनी बाहेर निघीस देखाडा. तुम्ही एसट्या काय करतात आणि पैसा का रे राजा लेवाना बी पैसा मागतात, लाजा वाटायला जो येत ना तुमले पगारा नाही भेटतस का? हा तुमले पगारा लिस्ट बी तुम्ही कोण पाय हजार रुपया कोण पाय पाच हजार बदल्या का बा माग तुला ड्युटी पण देऊ, अमुक ड्युटी देऊ, हजार रुपये दे, पंधराशे रुपये दे, दोन हजार दे. हे काय लावून ठेवलेलं आहे तुम्ही? हे बंद करा. आणि हा जो भोई आहे कोणी अँटी करप्शन मध्ये पहिलेच अटकलेला आहे त्याच्यावर बघा काही जे कारवाई करायची असेल ते करा. कोणीतरी मंत्री होईना तो एस टी महामंडळना, राज्य परिवहन महामंडळना कोणी काय होईना तर त्याला मी एक सांगत तो मंत्रीले की तू देख रे आटे ढुके पाडीस नी, तू काय वाटना तटे. आणि आज जर एक जर असं जर चाली तर मी वंचित नाही करत. एक तुमले सांगितले होत की मी आणि म्हणा वंचित आणि आमना बाळासाहेब आम्ही जर तुमने मागे लागलो ते काय करसूत नाही काय नाही. आणि आम्ही जर उपोषणले बटनूत ना ते तुम्हाला तमाशा चालू कर दिसूत. आणि एक ध्यानमा ठेवा भोई साहेब, पाटील साहेब, यांना आज नंतर कधी तुम्ही काही बी कधी आमना कुठलाही कर्मचारीले कुठलाही असो, तो कुठलाही जातीना असो, काही बी असो, फक्त आमना नजर समोर तो एक ड्रायव्हर आणि एक कंडक्टर आहे, त्यांनी जात नाहीये, एक ध्यानमा ठेवानं. आणि जर कधी कोणी असे अन्याय अत्याचार करत होय त्यामुळे त्यांना टांगड्या तोडाशिवाय राहत नाही. एवढा दोन शब्द बोलतो मी.
माझं नाव आतिश नाना पवार, शहादा आगार, धुळे विभाग इथं कार्यरत आहे. मी मागील तीन महिन्यापासून माझे रजेचे अर्ज सगळे नामंजूर करताय आगार व्यवस्थापक साहेब. सहा महिन्यापूर्वी माझी वैद्यकीय तपासणी केली एस टी मार्फत, त्याच्यात मला हृदयविकाराचं रुग्ण यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे, पण तरी हे मान्य करून घेत नाहीये. रजेचे अर्ज दिले ते पास करत नाही. दर महिन्याला माझा पगार पाच ते सहा हजार रुपये निघतो, त्याच्यावरती पगार निघत नाही. रजेचे अर्ज त्यांना विचारायला गेलं, विचारणा केली, ते म्हणतात तुम्ही धुळ्याला जा. या अधिकाऱ्यांना जर इथं रजा अर्ज पास करायचं काहीच नाहीये, अधिकार नाहीये, तर या अधिकाऱ्यांना इथं का बसवलेलं आहे? रजा पास करायचं म्हटलं जर कुठल्या फक्त त्यांच्या ज्या जे पुढाऱ्यांचे माणसं आहेत त्यांच्या रजा पास करता, एकटा कर्मचारी वेगळा पडलाय त्याच्या रजा पास नाही करत, विचारत नाही. माझं एकट्याचाच नाही, भाऊ भरपूर लोकांचा असाच त्रास आहे. पैसे घेऊन रजा पास करतात, हजार दोन हजार रुपये घेता तेव्हा त्यांच्या रजा पास होऊन जाता. माझ्यासारख्याची परिस्थिती नाही की मी पैसे दिले आणि रजा पास कर, माझी ही परिस्थिती नाही. हे फोन पेचे ट्रान्झॅक्शन आहेत, याच्यामध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत काही कर्मचाऱ्यांनी, पाच हजार रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये, तेव्हा हे रजा पास करता, त्याच्याशिवाय रजा पास करत नाही.
तुमची मुख्य मागणी काय आता?
मला दर महिन्याला चार ते पाच वेळेस नाशिक इथं एस एन बी टीला जावं लागतं हृदयविकाराच्या ट्रीटमेंटसाठी. मी काही गोळ्या औषधी घ्यायला गेलो किंवा कायसाठी गेलो ट्रीटमेंटसाठी, मला चार पाच दिवस रजा घ्यावाच लागतो हृदयविकारामुळं. पण हे मला काय सांगता, तुम्ही पूर्वसूचना देत नाही. मी वारंवार ॲडजस्टमेंटवाले, ड्युटी लावणारे, ॲलोकेशनवाले त्यांनाही ही बातमी कळवून देतो लेखी, फोनद्वारे, पण ते समजून घेत नाही या गोष्टी. ते म्हणतात कोवर को देतात, ते समोरचे सांगता ॲडजस्टमेंटवाल्यांना सांगा, ॲडजस्टमेंटवाले सांगता जे ॲलोकेशन ड्युट्या लावतात त्यांना सांगा, ॲलोकेशनवाले सांगता आगार व्यवस्थापकला सांगा. कोणाकोणाला भेटायचं? आता आगार व्यवस्थापकांना भेटलो, ते म्हणतात तुम्ही धुळ्याला जा. आता धुळ्याला गेल्यावर धुळ्याचे कर्मचारी अधिकारी म्हणतील तुम्ही मुंबईला जा. मग आम्ही भेटायचो कोणाला? ही नोकरी करून माझा फायदा काय होतोय? जर मी माझं घरच चालवू नाही शकत, मला पगारच भेटत नाही, मग नोकरी सोडलेली बरी मला. बाहेर मी आठ हजार दहा हजार रुपये कमवून घेईल. हे जर माझं पाच आणि सहा हजाराच्या वरती पगार काढत नाहीये, रजा पास करत नाही, दर महिन्याला रजा पास करत नाही.
रीतसर अर्ज देऊन.
फॅमिलीत कोण कोण आहेत आणि कुठे राहतात?
मी, माझी बाई, दोन मुलं आणि आई असे पाच जणांची फॅमिली. मी रेंटवर राहतो भाड्याच्या घरामध्ये शहाद्या शहादा इथेच. सहा हजार रुपये घराचं भाडं आहे. आता चार हजार दोनशे पगार निघालेला आहे. सहा हजार भाडं कुठून भरणार? महिन्याचा किराणा कुठून चालवणार? हे देणार का प्रशासन? देणार का मला पैसे? माझ्या रजा तात्काळ मंजूर करून देणार का? आगार व्यवस्थापकांनी माझी पूर्ण महिन्याभराची आता बंदोबस्त करून द्यावा. त्याच्याशिवाय मी इथून जाणार नाही. डी जी पाटील साहेब यांनी बी करावं.